वांगीकर यांचे रायगड मोबाईल शॉप. आपल्याकडे Samsung, Oppo, Vivo, Redmi, OnePlus सर्वच ब्रँडेड कंपनीचे मोबाईल व मोबाईल दुरुस्ती आणि भेट द्या वांगीकर यांचे Raigad mobile shoppe, station road, Parbhani.
Parbhani जिल्ह्यातले लाडके गायन कोकिळा म्हणून ज्यांची ओळख असे भानुदास महाराज आहेत रेंगे जामचे. दर शनिवारी ते नित्य नियमाने इथे सेवेला येतात आणि भजनाचा स पूर्ण भार ते सांभाळतात. काय अनुभूती आली आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. काय वाटतंय महाराज की इथं शनिवारी या वाटतं तुम्हाला?
दर शनिवारी असं म्हणजे सकाळी उठल्यापासून असं वाटतंय दुसरं काहीच नाही, फक्त यशवाडीला यायचं.
हां,
ते कशामुळे यायचं काहीच काहीच नाही, फक्त इथं आलं की भरपूर मनाला समाधान वाटतंय, आनंद भेटतंय आणि इथल्यासारखा भजनाचा आनंद कुठेच भेटत नाही.
एखाद्या दिवशी असं होतंय का की शनिवारी दुसरीकडे कुठंतरी कीर्तन येतंय ते सोडून इथं या वाटतंय?
तसं बरेच वेळेस होतंय, पण तिकडं असं नको वाटतंय.
हां
पण आता काही काही येणं समजा ठीक आहे, एखादबार होतंय, नाहीतर इथंच शनिवारी प्रत्येक शनिवारी इथंच यावं वाटतंय असं.
हां हां हां.
म्हणजे आनंद खूप आनंद आनंद भेटते.
इथली मूर्ती पाहिल्यानंतर खूप कसं वाटतंय, अनुभव काय सांगणार?
मूर्ती पाहिल्याच्या आता हे ह्या मूर्तीसारखी अजून तर कुठे दुसरीकडे मूर्ती बी पाहिली नाही, असली मूर्ती पाहिलीच नाही.
बर, हां हां. तुम्ही कधी काय नवस केलता देवाकडे इतक्या वर्षात? काय मागितलं होतं का?
माझा माझा एक जीवनातला अनुभव आहे. मी एक ज्यावेळेस डॉक्टरसमोर होतो डोळ्याचं ऑपरेशन करते वेळेस साक्षात फक्त एकच मूर्ती होती माझ्यासोबत, फक्त यशवाडी हनुमंताची राहायची त्याच वेळेस, दुसरं काहीच नव्हतं. आणि मला त्रास कुठला झाला नाही आणि एकदम असं फ्रेश काम झालं. आणि त्यावेळेस मात्र माझ्यासमोर फक्त मूर्ती होती. मी डॉक्टर साहेबाला सांगितलं, त्याच्यानंतर भाऊला काजळे महाराजाला सुद्धा सांगितलं.
इथं आल्यानंतर तुम्ही कधी त्या माईकवाल्याला म्हणत नाही आवाज वाढव कमी कर, दुसऱ्या ठिकाणी म्हणतात का इथं का कसं?
काय नाही, इथं फक्त आनंद, देवाचं दर्शन घेतलं कीच खूप आनंद भेटते, बाकीचं काय, खूप आनंद भेटते बा देवाचं दर्शन घेतलं की.
काय सांगणार तुम्ही भाविकांना?
भाविकांना काय, प्रत्येकाने इथे यायचं, फक्त कुठल्या अपेक्षेने यायचंच नाही, दर्शन घ्यायचं मस्त इथला एवढंच दर्शन, याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही.
बर, काय म्हणजे इथं नवसाला पावणारा मारुती म्हणून ओळखल्या जातो, काय वाटतंय, काय सांगणार तुम्ही?
आता हा प्रत्येकाचाच अनुभव आहे, माझा मी अनुभव सांगितला ना, हे नवसच झाल्यासारखं झालं ना. ज्यावेळेस डोळ्याचं ऑपरेशन चालू होतं सारखी नजर माझी देवाकडेच होती, तर मग एकदम असं आनंद भेटला त्या स्वामीजीला सुद्धा सांगितलं मी ही गोष्ट, स्वामीजीला सुद्धा सांगितलं.
हां,
हो हो.
काय म्हणले स्वामीजी?
वांगीकर यांचे रायगड मोबाईल शॉप. आपल्याकडे Samsung, Oppo, Vivo, Redmi, OnePlus सर्वच ब्रँडेड कंपनीचे मोबाईल व मोबाईल दुरुस्ती आणि सर्वच नामांकित कंपनीच्या L E D T V उपलब्ध आहेत. कारण Bajaj, T V S, Samsung, H D F C इतर झिरो टक्के फायनान्स सुविधा उपलब्ध. आता भेट द्या वांगीकर यांचे Raigad mobile shoppe, station road, Parbhani.